जुळे सोलापूर सैफुल येथील मोरया प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी जगू अरळीमार यांची निवड करण्यात आली.
जुळे सोलापूर सैफुल येथील कृष्णा कॉलनी आणि रत्नमंजिरी नगर मोरया प्रतिष्ठान मंडळाची बैठक मारुती मंगल कार्यालयात पार पडली. या बैठकीत यंदाच्या गणेशोत्सव नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विकी डोंबाळे तसंच संस्थेचे मार्गदर्शक बाळासाहेब काळे, संस्थेचे सल्लागार बालाजी चौगुले, मार्गदर्शक शांतप्पा कोळी यांच्या दिशानिर्देशानुसार गणेशोत्सवासाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी उत्सव अध्यक्षपदी जगू अरळीमार, उपाध्यक्ष अंकुश बोराडे, सचिव श्रीकांत डोमनाळे, खजिनदार रवी कोटगी, लेझिम प्रमुख लक्ष्मण देवकते, सांस्कृतिक प्रमुख प्रकाश फुकटे, राजू कोळी, बालाजी कोरे, पूजा प्रमुख शंकर बडगी, निखिल स्वामी, मिरवणूक प्रमुख सागर रत्नपारखे आणि आकाश कोरे, स्पर्धा प्रमुख संतोष व्हनकडे, राकेश कलशेट्टी आदी सदस्यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.